श्री तीर्थक्षेत्र आदमापूर येथील श्री सद्गुरू बाळूमामांची भाकणूक. मेघयान मळा माझ्या आगासाचा फळा अश्मताच्या धारा. हाय की गा हाय मेघ उदंड हाय, हाय की गा हाय बांधा आड बांध शिवा आड शिव, मेघाची कावड गैर हंगामी उदंड हाय. मेघाच्या पोटी आजार हाय, पिका पाण्यावर हाच द्रोणागिरी डोंगरराव देव एका पायावर उभा राहिलाय. लागलाय लागलाय तो दुनिया न्याहाळायला लागलाय, त्याच्या माग अंधार मोर अंधार पडलाय. कोल्हापूरचं राजघराणं क्षत्रिय वंशातलं हाय. पिंजऱ्यातला राघू भाषण करील चित्त देवाव. हाय की ग हाय ही धर्माची गादी हाय, धर्माच्या गादी तुम्ही राम राम करा. आदमापूर गाव पवित्र पुण्यभूमी राहील. आदमापूर हे तीर्थक्षेत्र प्रति पंढरपूर होईल. पाडवा एकादशीला माझा हित सोहळा निघतोय. 33 कोटी देव सोहळ्याला हजर होतील. मी स्वतः परब्रह्म असून शेष नारायणाची मी अवतार हाय. कांबळ्याच्या खोळत मी फुलाच्या माळत बसलोया. जगदुनियाची जडण घडण करीत असलोया. बाळू मामाचा हित दरबार भरलाया. बाळू मामांची कीर्ती जग दुनियेत वाढत जाईल. आदमापुराचा आगाद मोठा जगात झेंडा मिरवत जाईल. आदमापूर सोन्याची काडी हाय, पोवळ्या भस्माचा महिना वाहत जाईल. वाघापुऱ्याच्या अंगी मी संचार घेतलाया. आदमापुरात मी आशान टाकलय निशान खवलय. आदमापुराच्या पुजाऱ्या मानकार्यांना माझा आशीर्वाद राहील. माझ्या सबीना सोहळ्यात फुट पाडशीला तर यमपुरी दाखवीन. माझी निंदा विटंबना करशील तर मातीत मिसळून जाशीला. मी जळी थळी काष्ठी पाषाणी हाय. चालया चालया हित जगाचं भविष्य चाललया. पहिला मोगरा धोपून जाईल, दोनवा मोगरा मध्यम राहील. उडाण मारक तीनवा मोगरा राज्य करिता अश्विनी भरणी कात्या कार्तिक रोहिणी मिरगाच्या बहिणी. मिरवत मिरवत कुरी कोकण बंधारी मिरविला. मिरवीत मिरवीत बांध आड बांध शिवा आड शिव सस्ती रोहिणी निघता मिरग निघल्या आडदारा. मदन फास्याचा पेरा होईल. सर त्या आडदारा निघता तराना आल्यानं दुनियेचा पेरा होईल. पेरा होईल कुरी थाऱ्याला बसल रोहिणी पेरणी बाळानो हातकाची पुरणी होईल.
देवयानं धान्य मध्यम पिकल, राजयानं धान्य बाळांनो उदंड पिकल. जमिनीतल धान्य बहुत बेमान हायत. खळ्याच्या काठी तीन मापटी म्हणतील, तीन मापटी म्हणता शेराव येईल, शेर म्हणता मापट्या चिपट्याव येईल. चढल उतरल तांबडी रास मध्यम पिकल, मोलानं विकल पांढर धान्य उदंड पिकल. काळयानं धान्य सुफळ जाईल, तांबडी कळी मध्यम पिकल, पिवळ फुलं उदंड पिकल मोलानं विकल. पारव फुलं सुफळ जाईल, कागदातून जोकल धारण धोरण बाळांनो जगाचं जेवण होईल. गव्हाची पेंडी मध्यम पिकल, थोडी नुकसान होईल. ज्याच्या घरी धान्य तो शहाणा होईल. काही दिवसात धान्य दारात बाळांनो वैरण कोणात ठेवशीला. वैरण वैरण सोन्याची होईल, सांभाळून ठेवा. धान्या धुन्याची हितून पुढे चोऱ्या होतील, सांभाळून राहावा. लुगडी घुंगडी कापडा लगता मनुष्याला फुकाचे होईल. सरकी फुकाची मेंढी मोलाची होईल. मेंढियानं बाई बाळांनो पालखीत न मिरवलं, बकऱ्याची किंमत लाखाच्या घरात जाईल. बैलाची किंमत बकऱ्याला येईल, बकऱ्याची किंमत कोंबड्याला येईल. कोंबड कोंबड मनुष्याच्या पाठी लागल. धनगराचं बाळ मेंढी म्हणून अस्वलाला मिठी मारल. हाय की गा हाय बाळांनो, ती भाकरीवरली भाजी हाय, सांभाळून खावा. मेंढी गा माऊलीनं मेंढक्याला दुनिया गा दावली. मेंढीच्या जीवावर मेंढका सुखी गा राहील. मेंढीच्या मेंढक्यानं मेंढीची सेवा गा करावी. मेंढीच्या मेंढक्याला माझा आशीर्वाद हाय. मेंढीच्या पोटाला मुलगा जन्माला येईल, होईल होईल जगात न त्याची कीर्ती होईल. गाई गा म्हशीचं दर वाढत जातील. दुधाचा भाव गगनाला भिडल. रसयानं भांड बाळ बाळानो उदंड पिकल. रसाला धारण बाळानो माणसाला मारान होईल. उसाचा बाळानो काऊस होईल, सडकावर पडल. मांडवाच्या दारी 3000 म्हणतील, 3000 म्हणता 2800 येईल आणि 2800 म्हणता 2700 येईल. चढल उतरल. साखरेचा भाव तेजीमध्ये राहील, गुळाचा भाव उंचांक गाठल. शुगर फॅक्टरीचा मॅनेजर आनंदात राहील. ऊसाच्या कांड्यानं दुधाच्या भांड्यानं राज्या राज्यात गोंधळ होईल, आंदोलन होतील. तंबाखूची पेंडी बाळांना मध्यम पिकल, मोलानं विकल.
तंबाखूचा बाळानो बंबाखू होईल. तंबाखूचा भाव गगनाला भिडल. मांडवाच्या दारी 2000 म्हणतील. 2000 म्हणिता 1800वर येईल, 1800 म्हणिता 1600वर येईल. चढल उतरल, फुटल फुटल मोढा फुटल. कळपातला बकरा कळपात लढून खेळल. कालवल कालवल दुनिया कालवल. उडल उडल धुळ माती उडल. मायेचं लेकरू बाळानो माईला ओळखायचं नाही. गाईचं वासरू गाईला भेटणार नाही. कुणाचं फटकूर बाळानो कुणाला होईल. चालता बोलता मनुष्याचा प्राण जाईल, निघून जाईल. हातातली भाकरी हातात राहील. घरात न गेलेला मनुष्य परत येईल. म्हणून आशा धरुगा नकोसा. हाय की ग हाय बाळानो, ठेचाला मरान हाय. मनुष्याला बुद्धी जास्त, आयुष्य कमी राहील. कलयुगात मनुष्य अल्पायुष्य जन्मेन. मनुष्याचं जगन धर्माचं मरान हुकुमाचं होईल. मनुष्याचं मरान ही पेरणी बाळानो जन्म उगवणी होईल. हाय की ग हाय, हा मायेचा बाजार हाय. माझं माझं म्हणू नका, हे भरांतीचं वज्ज हाय. पाण्याचा बुडबुडा हाय. पाण्याचा कप विकत मिळल, पाळीला लागल. गाई गा म्हशीला तुम्ही गहू गा घालशीला, रेड्या गा पाड्याला तुम्ही पंध घालशीला. जरी यानं मरीबाईची दुनियावर स्वारी फिरल, जाळ्यानं ताप बाळानो किरम खोकाला उदंड हाय. 18 गा तरचा मनुष्याला एक आजार होईल. डॉक्टर लोक हात टेकतील. आजाराला औषध गा मिळणार नाही. आड चुकल खरं खेड चुकणार नाही. ऐका बाळानो ऐका, तान्यानो, राजकारणात मोठा गोंधळ होईल. देशाच्या राजकारणात मोठा इगोड लागल. काँग्रेस पक्षात दोन पक्ष पडून झांजवात लागल. राजकीय नेते या पक्षातून त्या पक्षात जाऊन कोलांट्या उड्या मारतील. राजकीय नेते खुर्चीसाठी भांडून खेळतील. राजकीय नेते मंडळी सत्ता संपत्तीच्या माग गा लागतील. लाचगा लुचपत भ्रष्टाचाराला देशात उत येईल. महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी उलथापालथ होईल. देशामध्ये मोठं मोठं घोटाळं उघडकीस येतील. राजकारणात लोक देवधर्माला गा विसरून जातील. जाती धर्माचं लोक भांडून खेळतील. सीमा भागात राजकारण ढवळून जाईल. निपाणी भागात बाळानो मोठा गोंधळ होईल. येतील येतील बाळानो, अतिरेकी लोक येतील, घोटाळा करतील. होईल होईल बाळांनो युद्ध होईल. होतील होतील बॉम्ब स्फोट होतील. शहराला लागून असलेली शहर उद्ध्वस्त होतील. चौथाई कोणा वसाड पडल.
दिल्लीच्या बगादीला मोठा धक्का बसल. आंतरराष्ट्रीय दहशतवादी संघटनेच्या गुंडांची हत्या होईल. स्मगलर लोकांची मोठी हत्या होईल. येईल येईल गा बाळांनो, कापा कापी गपा गा चिपी. व्हावतील व्हावतील रक्तापाट व्हावतील, माणसाला माणूस बाळांनो खाऊन टाकील. सांभाळून राहावा. दागिने पैसे मनुष्याला घातक होतील. दिवसा ढवळ्या खून.